हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आता वाजलेले 5:30, तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे भोगी, उद्या संक्रांत आहे. तर आमच्या सासूबाई जाणार आहेत पंढरपूरला आज. आणि चला तर मग आता त्यांना जायचं आहे, तर त्यासाठी थोडंसं स्वयंपाक वगैरे करून देणार आहे. चला तर मग असंच व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर इथे त्यांना नेण्यासाठी मस्त असे तिळाच्या दोन भाकरी केल्या होत्या. पाहू शकता इथे केली आहे. तर छान असं तीळ लावले आणि पाठीमागून पुढून. त्यानंतर इथे त्यांनी आत्यांनी स्वतः भाजी केली होती इथे सर्व मिक्स भाजी. त्यानंतर बाहेर पाहू शकता पूर्ण अंधार आहे आणि 6 वाजले असतील आत्ता. तर पाहू शकता इथे बाहेर. आणि त्यानंतर ना आता इथे आत्यांचं आवरलं होतं आणि त्यांना आता बस आली होती रोडला, त्यामुळे मग त्यांना सोडवायला चालले होते. तर तेच आता ते इथे त्या गेलेल्या आहेत. 6:30 वाजत आले होते. आणि त्यानंतर इथे पहा बाहेरचं अंधार आणि इथे पाहू शकता झाडं मस्त सर्व इथे अंधार आहे आणि 6:30 वाजलेले आहेत, तरी थोडाफार आता उजेड व्हायला लागलेला आहे. त्यानंतर इथे गुलाबाच्या झाडाला पाहू शकता फुलं आली होती. त्यानंतर इथे जास्वंदाची फुलं पण खूप छान अशी उमलली होती, भरपूर अशी आलेली होती झाडाला. तर तुम्ही एक पाहू शकता किती छान दिसत आहे. आणि
आता मी देवपूजा करून घेते. तर आता ना आपण फुलं तोडून आणूया झाडाची.
त्यानंतर ना इथे जवळजवळ 7 वाजत आले होते आणि त्यानंतर मग मी इथे देवपूजेसाठी छान अशी फुलं तोडून आणली आहेत, पाहू शकता.
तर इथे मी मस्त अशी झाडाची आमच्या फुलं तोडून आणली आहेत. चला तर मग आता मी देवपूजेला सुरुवात करते.
त्यानंतर ना इथे आता मी देवपूजेसाठी सुरुवात केली होती आणि ते सर्व देव वगैरे घेतलेले आहेत खाली आणि त्यानंतर ना व्यवस्थित इथे झाडून पुसून आवरलेला आहे आणि आता मी देवपूजा करून घेते. तर इथे ना मी स्कूलला जाण्यासाठी मुलांचा डब्बा वगैरे करून ठेवला होता आणि त्यानंतर ना मग आता रुद्रसुद्धा स्कूलला जाईल, त्याचं टायमिंग आता झालेलं आहे जाण्यासाठी, तर तोसुद्धा आता थोड्या वेळाने जाईल. आणि त्रिशा पण उठलेली असेल तर तिला पण 7 वाजता उठवतो, तर ती वरती आवरत असेल आणि तोपर्यंत मग मी इथे देवपूजा वगैरे झाली की तिच्यासाठी नाश्ता वगैरे घेऊन जाईल, तोपर्यंत मग माझी देवपूजा पण होईल आणि तिचं पण सर्व आवरेल. त्यानंतर मग तिचं आवरावं लागतं, वेण्या वगैरे घालावं लागतं. तर इथे आता मी देवपूजा माझी चाललेली आहे. तर नक्कीच तुम्हाला माझी देवपूजा आवडते का किंवा कसं आहे आमचं देवघर नक्कीच कमेंटद्वारे सांगा.
तर अशी माझी देवपूजा
झाली.
मस्त असं प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. छान अशी पूजा झाली. आता 7 वाजलेत. देवपूजा पण झाली. ते धूप लावली, त्यानंतर अगरबत्ती. तर कशी वाटली माझी देवपूजा नक्की कमेंट करून सांगत जा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर. श्री स्वामी समर्थ.
तर पहा इथे रुद्राची बस पण आली होती, तर तो पण आता गेलेला आहे आणि 7:30 वाजले होते इथे.
इथं पहा आमची आरोही स्कूलला जायला तयार झाली. हाय कर, गुड मॉर्निंग कर की.
Good morning. Hi.
Mask काढते एक मिनटं. चला. त्रिश आंघोळ वगैरे करून तयार आहेत. आता मी आवरून आले. आता इथे तिचा नाश्ता चालू आहे. हाय कर, गुड मॉर्निंग. चला करा लवकर नाश्ता, वेणे वगैरे घालायचे मग.
तर आता इथे सर्व कामं आवरली होती आणि सर्व मुलं शाळेत वगैरे गेल्याच्या नंतरनं कामं पण लवकर आवरली होती. तर इथे आता फक्त भाकरी आणि भाजी राहिली होती. तर आज भोगी होती, तर त्यामुळे मग आज चपात्या फक्त मुलांच्या डब्यांपुरत्याच केल्या होत्या. आणि मग म्हटलं गरम गरम भाकरी छान लागतात, तर मग भाजी आणि भाकरी तेवढंच राहिलं होतं. तर इकडे हेमा भाजीची तयारी करत होती आणि इकडे मी भाकरी पण करत होते. तर तीळ लावून आज भाकरी खातात. आणि त्यानंतर ना मग इथे भाजीची तयारीसुद्धा चालली होती. तर इथे मी भाकरी करते आणि तर पाहू शकता इथे भाकरी करताना वरनं पण भाकरीला म्हणजे तीळ लावतात. तर इथे मी थोडीशी थापल्याच्या नंतर तीळ लावले आणि पुन्हा थापली, म्हणजे ते तीळ व्यवस्थित त्याच्यावरती बसले जातात, चिकटतात. त्यानंतर मी भाकर टाकल्याच्या नंतर मग भाकरीला पाणी लावलं. त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा इथे मी तीळ लावलेले आहेत, तर ते सुद्धा छान असे चिकटतात भाकरीला आणि खाताना खूप छान लागते भाकर. तर तिळाची भाकरी नक्कीच तुम्ही पण करता का भोगीच्या दिवशी सांगा. आणि त्यानंतर मग इथे ना भाजीसुद्धा करतात, मिक्स भाजी, खेंगाट बोलतात इकडे. तर सर्व मिक्स भाज्या असतात, तर त्या सर्व एकत्र करतात आणि ती भाजी आज खातात. तर ह्या तिळाच्या भाकरी आणि खेंगाट आमच्या इकडे करतात. तर नक्कीच तुमच्या इकडे काय म्हणतात हे नक्की सांगा आणि तुम्ही पण केलं का भाजी आणि भाकरी ते सुद्धा नक्की सांगा. तर इथे माझ्या भाकरी चाललेल्या आहेत, तर तुम्ही असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. तर पुढे पहा, नैवेद्यासाठी दाखवण्यासाठी एक छोटीशी भाकर केलेली आहे देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. तर इथे पहा, छान अशी आपली छोटीशी तिळाची भाकर पण मी केली आणि भाकरीसुद्धा झाल्या तिथे माझ्या. तर पाहू शकता छान असे तीळसुद्धा दिसत आहेत आपल्या भाकरीला. तर पाठीमागून आणि पुढून दोन्ही साईडने इथे मी तीळ लावलेले आहेत. आणि त्यानंतर इथे भाकरी झाल्याच्या नंतर हे म्हणे पाहू शकता इथे छान अशी तयारी केली आहे भाजीची. तर इथे भाज्यांमध्ये पहा, तर इथे भाज्यांमध्ये बटाटा चिरून घेतलेला आहे, वांगी, त्यानंतर ना गाजर, तर हे सर्व चिरून घेतलेलं आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना अगोदर वाटाणे, हरभरा, पावटा, त्यानंतर ना घेवड्याच्या शेंगा, सोबतच तीळसुद्धा लागतात टाकायला त्याच्यामध्ये, तर तीळसुद्धा घेतलेले आहेत आणि शेंगदाणे. तर आता तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्याच्या नंतर इथे जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, त्यासोबतच कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे आणि आपला घरचा मसाला आणि हळद, तर असा मसाला टाकलेला आहे. तर घरचा मसाला छान आहे आमचा, त्यामुळे मग तोच टाकलेला आहे. तर त्याच्यामध्ये गरम मसाले वगैरे सर्व मिक्स आहे, त्यामुळे एकच मसाला टाकलेला आहे इथे. त्यानंतर वाटण, लसूण, खोबरं, कोथिंबीर, तर याचं वाटण केलं होतं, तर ते सुद्धा टाकून घेतलं आणि व्यवस्थित ते ना भाज्या आपलं वाटण मिक्स केलेलं आहे मसाल्यामध्ये. तर थोडीशी कोथिंबीर पण चिरून टाकली होती आणि त्यानंतर हे आपले तीळ, तर तीळसुद्धा टाकतात या आज म्हणजे भोगीच्या दिवशी तीळ हे टाकतातच भाकरीमध्ये पण आणि भाजीमध्ये पण. तर इथे भाजीमध्ये पण तीळ टाकून घेतलेत आणि त्यानंतर आता आपण ज्या काही भाज्या चिरून घेतलेल्या होत्या तर त्यासुद्धा इथे टाकलेल्या आहेत, सोबतच शेंगदाणे पण टाकलेले आहेत. तर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्याच्या नंतर इथे सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर इथे आता आपलं भाजी टाकून झालेली आहे सर्व. तर आता याच्यामध्ये मीठ आणि त्यानंतर ना मग पाणी टाकणार आहे, जशी आपल्याला पातळ घट्ट हवी आहे तशी, आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आपल्याला जसं पाहिजे तसं. आणि त्यानंतर ही अशी खेंगाटची भाजी करतात.
तर आमची भाजी नक्कीच तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमच्या इकडे काय म्हणतात या भाजीला तर नक्कीच सांगा. आमच्या इकडे खेंगाट म्हणतात. आणि इथे पहा, आपली भाजी तयार झाल्याच्या नंतर मस्त अशी भाजी झालेली आहे. तर नक्कीच इथे आता ताट तयार करणार आहे आणि पाहू शकता ताटामध्ये छान असं गाजर, त्यानंतर कांद्याची पात, सोबतच आपली खेंगाटची भाजी आणि तिळाची भाकरी. तर मस्त असं इथे ताट तयार केले आणि नैवेद्यसुद्धा इथे मी देवाला दाखवलेला आहे, पाहू शकता इथे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे मी नैवेद्य दाखवल्याच्या नंतर जेवणासाठी ताटसुद्धा तयार केलं होतं. तर या सर्वांनी जेवायला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.